आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
13 खासदार निवडून आल्यानंतर राज्यात काँग्रेसने आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. काँग्रेस अध्यक्ष नाना पटोलेंनी एका शेतकऱ्याकडून पाय धुवून घेतले, तर आज चंद्रपूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकरांचे सख्खे बंधू यांनी खाण अधिकाऱ्यांना मारहाण केली. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोलेंनी या चुकीच्या पद्धतीने केलेल्या कृत्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी भंडारा जिल्हा वतीने गांधी चौक भंडारा येथे महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचा निषेध प्रदर्शन करण्यात आला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा महामंत्री आशू गोंडाने, जिल्हा उपाध्यक्ष रुबी चड्डा, शहर अध्यक्ष सचिन कुंभलकर, कृष्णकुमार भत्रा, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष निशिकांत इलमे, प्रशांत निंबोळकर, शैलेश मेश्राम, भूपेश तलमले, नितीन तुमाने, चंद्रकला भोपे, बंटी तांडेकर, नयन वंजारी, जया हिंगणे, माधुरी तुमने, यश ठाकरे तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पटोले मुर्दाबाद, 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 नाना पटोले मुर्दाबाद, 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 नाना पटोले मुर्दाबाद. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा नाना पटोले मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारत माता की जय. भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी मोदी मोदी प्रधानमंत्री.
भारतीय जनता पार्टीच्या विजय.
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी, भारतीय.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.